नमस्कार मंडळी, विधानसभा 2024 अंतर्गत मतदान जनजागृतीसाठी स्वीप अंतर्गत पंचायत समिती निफाड शिक्षण विभाग यांच्या वतीने पथनाट्य सादर होत आहे. चला मतदान करूया. तर बघूया पथनाट्य, चला मतदान करूया.
अहो सर, कसले मतदान? मी तर सध्या कुठल्याही मतदानाला जात नाही. कोणी कितीही आग्रह केला तरी जात नाही. सगळा लबाडीचा धंदा.
अरे तेच तर आता आपल्याला समजून घ्यायचं आहे. मतदान काय आहे, कसे करायचे आहे, त्याच्यावर तर आपल्याला चर्चा करायची आहे.
अहो सर, मी अशी अडाणी बाई, मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, मग मतदान कसं करावं ते कळत नाही, म्हणून मी मतदानाला जात नाही.
हा, तुम्हाला पण कसं मतदान करायचं, काय करायचं, ते ह्या पथनाट्यात आपल्याला आता समजून घ्यायचं आहे, चर्चा करायची आहे त्याच्यावर.
असं का? बर.
अहो सरजी, या मतदानासाठी दारू, मटण, बाटली, साडी काय काय वाटप केलं जातं, तेव्हा हे लोक मतदानाला येतात. माहित आहे का तुम्हाला?
बापरे, आपण मतदान करताना केव्हा दारू, मटण, साडी या गोष्टी आपल्याला घ्यायच्या नसतात. मतदान करणे आपलं कर्तव्य आहे, ते आपण बजावायचं असतं.
हो सर, आम्ही कधीतरी जात असतो मतदानाला. आमची जाण्यायेण्याची, खाण्यापिण्याची सोय केली तरच आम्ही जातो, नाहीतर आम्ही घरीच बसतो आमचं काम करत. हा.
अरे बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे.
वाईट आहे. चला.
अहो सर, तुम्ही सांगता ते सगळं बरोबर आहे, पण माझं बाळ हे लहान, मी कसं मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणार आहे बरं?
अहो ताई, तुमच्यासाठी आता प्रत्येक मतदान केंद्रावरती पाळणाघर आहे. तेथे तुम्ही तुमच्या बाळाला घेऊन जाऊ शकता, तेथे ठेवू शकता आणि तुमचा नंबर आला की मतदान करू शकता.
असं होय? अरे बापरे, मग तर खूपच छान सोय केलेली आहे की. मी आता नक्की मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणार हो.
हो हो, नक्की करा.
अहो अहो गुरुजी, गुरुजी, अहो थांबा थांबा. अहो हे जाणार, हे जाणार, हे जाणार, मी कसं काय जाणार?
काय हो, काय झालं तुला?
अहो तुम्हाला दिसत नाही का?
हा?
अहो मी दिव्यांग आहे.
अरे हो हो हो, आता तुझ्यासाठी मतदान केंद्रावरती व्हीलचेअर आहे, रॅम्प आहे, एक व्यक्तीला तू सोबत घेऊन जाऊ शकतो. आणि हा, तुला रांगेत करायची गरज नाही बरं का, डायरेक्ट जाऊन तू मतदान करू शकतो.
असं आहे का गुरुजी? यावेळेस मी नक्की मतदानाला जाणार.
हो हो हो, चल. मतदान
चल बाई शेवंता, शेतात जायला उशीर होतोय. चल बाई चल.
अगं बाई, कामाला तर आपण रोजच जातो, पण मी काय सांगते ते ऐक जरा.
अगं बाई, तू काय सांगते बरं?
काल आमच्या घराकडे कुठली तरी गाडी फिरत होती आणि सारखं सांगत होती, मतदान करा, मतदान करा.
हो का? पण बाई, त्या मतदान करून आपला काय फायदा ग?
ओ शेवंताबाई, राधाबाई, कुठं चाललात तुम्ही?
अहो गुरुजी, शेतात कामावर चाललोय.
अहो पण आज मतदान आहे, मतदान जायचं ना गावात करायला.
अहो गुरुजी, शेतात कामाला गेल्यावर दोन पैसे मिळतील, पण आज मग तुम्ही म्हणतात मतदान करा. मतदान करायला दिवस खाडा होईल ना गुरुजी, मग आम्ही मतदान कसे करणार आणि काय मतदान करून काय होणार आहे बरं?
अहो मतदान केल्याने आपला देश घडतो, तुमचे सगळे दुःख कष्ट येणार सरकार कमी करतं, म्हणून प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे.
असं आहे होय.
अगं केव्हाची मी तुला हेच तर सांगते आहे.
गुरुजी, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही मतदान करायला जातो. चल बाई शेवंता, आपण मतदान केंद्रावर जाऊ आणि मतदान करू. हो, चल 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 चल.
हो हो, चल चल.
हो हो हो, चालेल.
अहो गुरुजी, तुमचं बी बरोबर हाय, पण माझ्यासारखी म्हातारी, मला तर चालता बी येईना. मग मी मतदान केंद्रावर कसं जाऊ आणि मतदान कसं करू?
अहो आजीबाई, तुमचं वय काय आहे हो?
माझं वय गुरुजी 8वर 8 88.
8 8 88 ना? मग तुम्हाला मतदान केंद्रावर जाण्याची गरज नाही.
हा.
मतदान अधिकारी आणि कर्मचारी तुमच्या घरी येणार, घरीच तुमचं मतदान घेणार.
अगो बाई, लई जास्त झालं. म्हणजे मी मतदान केंद्रावर बी जायचं नाही आणि रांगेत बी उभं राहायचं नाही आणि घरी राहूनच मतदान करायचं गुरुजी.
हो.
लई जास्त झालं. आता मी मतदान करील हो गुरुजी.
हो हो हो, नक्की करा सर.
हे सगळं खरं आहे गुरुजी, पण हे मतदान कसं करायचं कोणी सांगेल का आम्हाला?
हो हो हो, थांबा मंडळी, तुम्हाला सगळ्यांना मतदान काय आहे, मतदानाची प्रक्रिया काय आहे, आपल्याकडे सामाजिक कार्यकर्ते ताई आले आहेत.